लग्नानंतरचे प्रेम भाग अडतीसावा. तिला जेवढं आठवलं तेवढं तिने सुमितला सांगितलं. हा, म्हणजे त्या कोल्ड्रिंकमध्ये हॉट ड्रिंक मिसळलं असणार. म्हणजे या सगळ्यात निखिल पण प्रेमच्या मदतीला होता तर. सुमित काहीतरी विचार करत म्हणाला. बरं, तू आता या गोष्टीचा जास्त टेन्शन घेऊ नको. मी तुला नंतर सांगतो सर्व. तो तिला मिठीत घेत म्हणाला. तशी ती रडत पुन्हा त्याच्या कुशीत शिरली. ए रडूबाई, बास ना आता, खूप झालं तुझं रडणं. इथे रडून रडून माझा शर्ट भिजवलास. तो तिचा चेहरा नजरेसमोर धरत म्हणाला. सुमित, खूप खूप सॉरी आणि खूप सारं thank you, तू मला एवढं समजून घेतलं त्यासाठी. बरं, मग आता कुठे जायचं हनीमूनला? तो डोळे मिचकावत म्हणाला. काय, पुन्हा हनीमूनला? धनश्री चकित होऊन त्याच्याकडे पाहत म्हणाली. पुन्हा म्हणजे? आधी हनीमूनला गेलो होतो आपण. सुमित तिच्या डोळ्यात रोखून पाहत म्हणाला. हो, म्हणजे गोव्याला गेलो होतो ना आपण. ती गोंधळून म्हणाली. हो, गेलो होतो आपण. तेव्हा ना एक मांजर पंजे मारत होती, पण आता मात्र ती मांजर प्रेम पण करायला शिकली आहे ना, म्हणून. धनश्री मात्र त्याचं बोलणं ऐकून त्याच्याकडे रागात पाहत होती. अगं बास बास, अशी पाहू नको, तुझ्या त्या नजरेनंच जीव घायाळ होतो. पण एक सांगू का, तू रागवल्यावर खूप क्यूट दिसतेस. सुमित तिच्यावर हसत म्हणाला. गप बस तू, तुझ्या अशा बोलण्यामुळेच मग मला राग येतो. ती गाल फुगवत म्हणाली. रागवल्यावर छान दिसतेस म्हटलं म्हणून लगेच पुन्हा रागवली. मला ठाऊक आहे तू खूप क्यूट दिसतेस रागवल्यावर, त्यासाठी सारखं कशाला रागावून दाखवायचं. तो तिला पुन्हा चिडवत म्हणाला. जा, मी नाही बोलणार म्हणत धनश्री दुसरीकडे तोंड करून बसली. बरं ऐक ना, तू तर माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलंच नाही. तो तिच्याजवळ जात म्हणाला. कुठल्या? ती गोंधळून म्हणाली. हेच की आपण हनीमूनला कुठे जायचं? तो पाठीमागून तिच्या खांद्यावर हनुवटी टेकून तिच्या नाजूक कमरेभोवती हाताने विळखा घालत म्हणाला. तशी तिला अंगभर गोंड शिरशिरी जाणवली. अं, तू म्हणशील तिकडे जाऊया. ती डोळे मिटून घेत म्हणाली. तू सांग ना, तू म्हणशील तिकडे जाऊया. तो तिला लाडीकपणे म्हणाला. खरं मग आपण आपल्या गावी जाऊया का? ती मध्येच काहीतरी आठवत म्हणाली. काय गावी? तो जरा आश्चर्यचकित होत म्हणाला. म्हणजे तुला चालणार असेल तर. ती त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. तू माझ्यासोबत असल्यावर कुठेही चालेल. तो तिचा चेहरा नजरेसमोर घेत म्हणाला.
तसे तिचे गाल लाजून लाल झाले. तुला गाव आवडतं तर आपण आपल्या गावीच जाऊया, तो म्हणाला. तितक्यात त्याचा फोन वाजला. ऑफिसमधून दिनेशने फोन केला होता. हॅलो, बोल दिनेश, म्हणत त्याने फोन कानाला लावला. सुमित, तू विसरलास का? आज एक वाजता आपल्याला एक मीटिंग अटेंड करायची होती. दिनेश पलीकडून म्हणाला. माझ्या आठवणीत आहे, पण मी कसलीच तयारी केली नाही. ही मीटिंग पोस्टपोन कर ना, सुमित म्हणाला. बरं ठीक आहे, पण कितीचं टायमिंग देऊ? दिनेश म्हणाला. संध्याकाळी सातची वेळ सांग ना, सांग त्यांना, मी येतो थोड्या वेळाने. आणि उद्यापासून नो मीटिंग, नो ऑफिस आणि नो काम. काय काय आता मध्येच कुठे जातोयस? दिनेश पलीकडून म्हणाला. हनीमूनला. तो बोलता बोलता धनश्रीच्या गालावर किस करत म्हणाला. तशी ती लाजून लाल गुलाबी झाली. अरे यार, कसला बॉस आहेस तू. आपण दोन दोन वेळा हनीमूनला जातोय आणि इकडे एम्प्लॉईचा मात्र काहीच विचार करत नाही. अरे बाबा, माझीच गाडी आता कुठे पटरीवर आली आहे आणि तुझं काय मध्येच. ती आल्यावर तुझा विचार करूया आपण. तो धनश्रीकडे पाहून भुवया उंचावत तिकडे रोहितसोबत फोनवर बोलत म्हणाला. बरं ठीक आहे, आजच्या मीटिंगला तरी वेळेवर या, म्हणत रोहितने सुमितला बाय बोलून फोन ठेवला. चल धनश्री, मला आवरून ऑफिसला जायचं आहे. हवं, तू तुझं आवरून घे तोवर मी जरा आईला भेटून येतो, सुमित बेडवरून उठत म्हणाला. सुमित, ती त्याचा हात पकडून त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. काय? तो तिच्याकडे पाहून भुवया उंचावत म्हणाला. सॉरी आणि I love you so much, त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. Love you my sweetie, तो तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. तशी ती पुन्हा शहारली. बरं आवर, मी आलोच, म्हणत सुमित वैशालींच्या रूमच्या दिशेने गेला. इकडे धनश्री पण आपलं आवरायला गेली. ममा, ममा, अगं मॉम कुठे आहेस तू? सुमित वैशालींना आवाज देत त्यांच्या रूममध्ये गेला. अगं mamma, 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 I love you mamma, म्हणत त्याने त्यांच्या खांद्याला पकडून गोल फिरवू लागला. अरे अरे सुमित, सोड सोड, तुला अचानक काय झालं? अरे बाबा, मी आता म्हातारी झाली आहे, असं मला गोल फिरवत राहिलास तर मला चक्कर यायची.
त्या त्याला थांबवत म्हणाल्या. बरं बोल आता, एवढ्या उड्या मारायला काय झालं? तो बेडवर बसत म्हणाला. एकदाची तुझ्या सुनेला पटवली बाई. तो त्याच्या गळ्याभोवती हात टाकत भुवया उंचावत म्हणाला. काय? खरं? बघ मी म्हणाले होते ना तुला, तिला थोडा वेळ दे, तिचं मन जप, ती आपोआपच तुझ्या मिठीत येईल. माते, तुमचा सल्ला कामी आला. पण आता मॅडमला गावी जायचं आहे. सुमित आईकडे पाहून भुवया उंचावत म्हणाला. गावी जायचंय म्हणजे? त्या सुमितकडे पाहून प्रश्नार्थक नजरेने म्हणाल्या. त्यानंतर सुमितने त्यांच्यात आणि धनश्रीमध्ये झालेलं सर्व बोलणं आईला सांगितलं. असं होय, मग जा ना तिला गावी घेऊन. तिला आवडतं तर आत्ता गावी जा, पुन्हा कधीतरी बाहेर घेऊन जा. पण आता काही दिवस एकमेकांसाठी वेळ द्या. मी लताताईंना तुम्ही येताय म्हणून फोन करून आत्ताच लगेच सांगते. अगं हो हो, अजून आमचं कधी निघायचं ते ठरलं नाही आणि बाबांशी पण बोलायला हवं ना. आणि ते तू बोलणार आहेस. तो वैशालीकडे पाहत म्हणाला. हो रे, मी संध्याकाळीच बोलते बाबांशी, पण तू मात्र आता वेळ वाया घालवू नकोस. त्या त्याच्याकडे पाहून त्याला चिडवत म्हणाल्या. बरं मॉम, येतो मी, आता मला ऑफिसला पण जायचं आहे म्हणत तो त्यांना बाय करून त्यांच्या रूममधून बाहेर पडला. इकडे धनश्री आरशात पाहून तिचं आवरत होती. स्वतःला आरशात पाहून थोड्या वेळापूर्वीचे ते गोड क्षण आठवून ती गालातच हसत होती. सुमितचा विचार मनात येताच तिच्या पोटात फुलपाखरं उडत होती. तिने अलगद आपले डोळे मिटले तशी त्याची ती उबदार मिठी ती डोळे मिटून सोमभवत होती. तेवढ्यात सुमित तिच्या पाठीमागे येऊन उभा राहिला. ती मात्र अजूनही डोळे मिटून गालातच हसून लाजत होती. तिला असं हरवलेलं पाहून तो पण हरवून गेला. त्याने तिला अलगद पाठीमागून मिठीत घेतली. तिच्या मानेवर त्याचे गरम श्वास तिला जाणवत होते. अलगद त्याने हाताने तिच्या कमरेला विळखा घातला. त्याच्या अचानक झालेल्या स्पर्शाने ती मोहरून गेली. त्याने तिचा चेहरा स्वतःकडे वळवला तशा तिने पापण्या मिटून घेतल्या. दोघांच्या हृदयाची धडधड कमालीची वाढली होती. त्याची नजर मात्र तिच्या ओठांवर स्थिरावली होती. तिचे ते गुलाबी पाकळ्याप्रमाणे गुलाबी ओठ थरथरत होते. तिच्या ओठांची होणारी थरथर पाहून त्याच्या काळजाचा ठोका चुकला. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. त्याने तिच्या पूर्ण चेहऱ्यावर चुंबनाचा वर्षाव करत शेवटी त्याने अलगद आपले ओठ तिच्या त्या थरथरणाऱ्या ओठांवर टेकवले. पुन्हा दोघे एकमेकांना हरवून गेले. ती पण त्यांच्या स्पर्शाने विरघळून गेली होती. तिचे हात त्याच्या केसातून अलगद फिरत होते आणि त्याचे तिच्या पाठीवरून.
तो तिच्या ओठांवर डीपली किस करत होता. ही फिलिंग तिला पण हवी हवीशी वाटत. दोघे बराच वेळ एकमेकांच्यात मिठीत हरवून गेले. तितक्यात तिचा फोन वाजला. तसे दोघे एकमेकांपासून बाजूला झाले. मोबाईल स्क्रीनवर वर्षाचं नाव पाहून तिने फोन कट केला. वर्षा पुन्हा पुन्हा फोन करत होती आणि धनश्री तो कट करत होती. काय झालं, घे ना तो फोन. सुमित ती फोन कट करत होती ते पाहून म्हणाला, नको, मला आता तरी कोणाशीच बोलायचा मूड नाही. तेवढ्यात पुन्हा फोन वाजला. थांब मी घेतो आणि तिला नंतर कर म्हणून सांगतो, म्हणत सुमितने फोन कानाला लावला. हॅलो धनश्री, अगं फोन का कट करतेस? वर्षा पलीकडून म्हणाली. हॅलो, मी सुमित बोलतोय. हॅलो जीजू, तुम्ही? धनश्री ठीक आहे ना? वर्षा काळजीच्या स्वरात म्हणाली. काल धनश्रीच्या बाबतीत जे काही झाले ते मला आणि राशीला आत्ताच किशोरकडून समजले. काय? आणि किशोरला कोणी सांगितलं? सुमित आश्चर्यचकित होत म्हणाला. तो सकाळी प्रेमच्या बाबांनी किशोरला फोन केला होता तेव्हा किशोरला समजलं. प्रेमच्या बाबांनी जामीन भरून प्रेमला लॉकअपमधून सोडवून आणलं. वर्षा पलीकडून म्हणाली. बरं वर्षा, आता या विषयावर बोलायची माझी मनस्थिती नाही आणि धनश्रीला पण आता कोणाशीच बोलायचं नाही. तिचा मूड ठीक झाल्यावर ती तुला फोन करेल, सुमित म्हणाला. बरं ओके जीजू, काळजी घ्या धनश्रीची. ओके बाय, म्हणून तिने फोन ठेवला. बरं धनश्री, मी ऑफिसला जाऊन येतो, म्हणत सुमित त्याचं आवरायला लागतो. सुमित थांब, धनश्री त्याचा हात पकडत म्हणाली. काय झालं बोल. सुमित तिच्या बाजूला बसत. सुमित, तू मला मघाशी पण सांगायचं टाळलंस. आता काय म्हणत होती वर्षा? सांग ना मला सर्व, काय झालं काल? बरं ऐक, म्हणत त्यांनी कालचा सर्व प्रकार त्यांनी तिला सांगितला. ते ऐकत असताना तिला पण आता थोडं थोडं आठवू लागलं होतं. तिच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. सुमित, तू जर वेळेवर आला नसतास तर काय झालं असतं माझं, म्हणत ती त्याला बिलगली. सुमित, तो नालायक प्रेम कुठे आहे? आता त्याला ना मी असं सोडणार नाही. तिचे डोळे रागाने लाल झाले होते. धनश्री, जाऊ दे आता, तो विषय सोडून दे. माझ्यासाठी तू यातून सही सलामत वाचलीस हेच खूप आहे, तो तिला शांत करत म्हणाला. सुमित सॉरी, माझ्यामुळेच हे सर्व असं झालं. मी त्यांच्याशी मैत्रीच केली नसती तर आज ही अशी वेळच आली नसती ना. आणि माझ्यामुळे तुला पण खूप त्रास झाला म्हणत ती पुन्हा अश्रू गाळत बिलगली. बघ, म्हणूनच मी तुला सांगणं टाळत होतो. मला ठाऊक होतं तू हे ऐकून स्वतःला त्रास करून घेशील आणि तुला झालेला त्रास मला नाही पाहवत. त्यानंतर बराच वेळ तो तिला समजवत होता. तो तिला शांत करत होता. धनश्री, अगं मला ऑफिसला जायचं आहे, तो तिचे अश्रू पुसत म्हणाला. नको ना जाऊ ऑफिसला, ती त्याला पुन्हा बिलगत म्हणाली. अगं महत्त्वाची मीटिंग आहे, नाहीतर मी तुला असं एकटीला सोडून गेलोच नसतो. आणि झालं गेलं सर्व विसरून जा. मला तुला असं रडताना नाही गं पाहवत, माझ्यासाठी तरी हस ना, तो तिच्या हनुवटीला पकडून म्हणाला. तिच्या डोळ्यात पाणी होतं, पण त्याच्या बोलण्याने तिच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल आली. ते पाहून त्याला पण आता बरं वाटलं. धनू ऐक ना, तू तोवर आपल्या बॅगा भरून ठेव, आपण ना उद्या सकाळी लवकर गावी जायला निघूयात. कारण आता माझे पण फेन पेशन्स संपलेत. आता अजून तुझ्यापासून असं दूर नाही राहू शकत, तो तिचा चेहरा ओंजळीत घेऊन म्हणाला. तिने लाजून नजर झुकवली. बरं ठीक आहे, पण तुझी कुठली कपडे भरायचे आहेत ते तरी सांग, धनश्री खुश होऊन म्हणाली. तुला जे पण आवडतील ते भर, म्हणत सुमित त्याच्यावरून तिच्या कपाळावर किस करत तिला बाय म्हणून ऑफिसला गेला. धनश्री पण बॅग भरायच्या तयारीला लागली. इकडे वैशालीनी लताताईंना फोन लावला. आधी थोडा वेळ इकडच्या तिकडच्या खुशालीच्या गप्पा झाल्या. त्यानंतर वैशालींनी लताताईंना सुमित धनश्री गावी काही दिवस राहायला येणार असल्याचं सांगितलं. हे ऐकून लताताई खूप खुश झाल्या. अगं पण वैशाली, सुमित यावेळी मध्येच अचानक कसा काय येतोय? म्हणजे नेहमी यात्रा किंवा काही कारण असलं तर येतो. आता तर तसं काही कारण मला तरी दिसत नाही, लताताई पलीकडून शासकतेने म्हणाल्या. त्यानंतर वैशालीने सुमित धनश्रीच्या नात्याबद्दल थोडक्यात लतांना सांगितलं. असं होय, म्हणजे आत्ताशी दोघांच्यात समेट झाला म्हणायचं. अगं मग लवकर पाठवून दे, लता म्हणाल्या. हो, म्हणजे तो मला म्हणाला आहे संध्याकाळी सांगतो म्हणून. त्याने मला सांगितलं की मी तुम्हाला लगेच फोन करते, वैशाली म्हणाल्या. त्यानंतर थोडा वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यावर वैशालीने फोन ठेवला. इकडे धनश्री सुमितचे आणि तिचे कपडे बॅगेत भरत होती. ती तर गावी जाण्यासाठी खूप उत्सुक होती. ती सुमितचे कपडे भरता भरता त्याच्या शर्टवरून हात फिरवत त्याच्या आठवणींना मोहरून जात होती.
त्याच्यावर छान दिसणारा ब्लॅक रेड टी शर्ट छातीशी धरून ती सुमितला फील करत होती. नाही म्हणता म्हणता त्याच्या प्रेमात वेडी झाली होती. त्याच्याशिवाय तिला आता क्षणभर पण चैन पडेनासा झाला होता. बॅग भरून ती थोडा वेळ बेडवर पडली. डोळे मिटले की तिच्या डोळ्यांसमोर त्याचाच चेहरा दिसत होता आणि डोळे उघडल्यावर पण तेच. तिच्या डोळ्यांवर झोप तर खूप आली होती, पण त्याच्या आठवणी तिला झोपू देत नव्हत्या. तिने आपला मोबाईल घेतला आणि त्याचे फोटो पाहत बसली. आता नुसतं फोटो पाहून पण तिचं मन भरत नव्हतं. आता तिला त्याचा आवाज ऐकावासा वाटत होता. तिने पटकन त्याचा नंबर ट्राय केला, पण हा इकडे मीटिंगमध्ये बिझी होता, त्यामुळे त्याने फोन घेतला नाही. त्याने समोर क्लायंटसोबत बोलत बोलत धनश्रीला थोड्या वेळाने फोन करतो म्हणून मेसेज केला, पण तिला त्याच्याशी बोलण्याची तीव्र इच्छा झाली होती. तिने पुन्हा आपलं मन फोटो पाहण्यात गुंतवलं. बराच वेळ ती त्याची फोटो पाहत होती. तेवढ्यात तिला प्रियाची आठवण झाली. तशी ती उठली आणि प्रियाच्या रूमच्या दिशेने गेली. तिने प्रियाला आवाज दिला, पण तिचा काहीच प्रतिसाद नाही म्हणून तिने दरवाजा पुढे ढकलला तर प्रिया आतमध्ये नव्हती. आता कुठे गेली असेल ही मुलगी म्हणत धनश्री पुन्हा तिच्या रूममध्ये आली. त्यानंतर ती फ्रेश होऊन खाली जायला निघाली. तेवढ्यात वैशाली तिला आवाज देत आत आल्या. या ना आई, बसा. धनश्री त्यांना बसायला सांगत म्हणाली. मी नाही बसत. या दिवसाची माझ्या पोराला किती वाट पाहायला लावलीस. ती तिच्यावर खोटं खोटं रागवत म्हणाल्या. तशी ती घाबरली. अगं अगं अशी घाबरतेस काय? अगं मी तुझी गंमत केली. तुझ्या जागी दुसरी कोणी मुलगी असती तर हेच झालं असतं. मी समजू शकते तुझं मन. ते तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. हे घे. त्याच्या हातात सोन्याच्या बांगड्या पैंजण होतं ते तिच्या हातात देत त्या म्हणाल्या. अगं तुमच्या लग्नाच्या वेळी काय गोंधळ झाला ते तर तुला ठाऊकच आहे. त्यामुळे त्यावेळी मी तुला या बांगड्या आणि पैंजण द्यायचं विसरूनच गेले आणि त्यानंतर तुझं कॉलेज होतं त्यामुळे नाही दिलं. पण आता तुम्ही गावी जातच आहात तर हे घालूनच जा. आणि या या बघ या काचेच्या बांगड्या पण त्याच्यामध्ये घाल. आणि आता तुमच्या बॅगा भरून तुमच्या बॅगा वगैरे भरून ठेव. हेच सांगायला मी आले होते. माझं यांच्यासोबत बोलणं झालं आहे. लता काकूला पण मी फोन केला होता. तू मात्र गावी जायच्या तयारीला लाग. बोलता बोलता त्यांचं बॅगेकडे लक्ष गेलं. अगं तू तर बॅग भरून पण ठेवलीस वाटतं.